मित्रांनो, आदिवासी उपयोजनेअंतर्गत राज्यातील अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी राबवली जाणारी शबरी आवास घरकुल योजना आणि याच योजनेच्या नवीन अर्जाच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहतील. मित्रांनो मित्रांनो राज्यामध्ये अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी राबवली जाणारी योजना म्हणजे shabri gharkul aawas Yojana, जिच्या अंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना व या योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जातो. परंतु दोन हजार तेवीस मध्ये या योजनेमध्ये काही बदल करून शहरी भागासाठी सुद्धा ही योजना राबवायला मंजुरी देण्यात आलेली आहे. शहरी भागातील अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी या योजनेअंतर्गत अडीच लाख रुपयाचं अनुदान देण्याची मंजुरी देऊन या योजनेला नवीन आर्थिक लक्ष्यांक देण्यात आलेले आहेत आणि याच्याच अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता आता नवीन अर्ज मागवण्यात सुद्धा आलेले आहेत. मित्रांनो, राज्यामध्ये पंधरा वर्षापेक्षा जास्त रहिवासी असलेले जे काही नागरिक असतील, अनुसूचित जाती जमातीतील जे काही नागरिक असतील, अशा नागरिकांना या योजनेच्या अंतर्गत अर्ज करता येणार आहेत. अर्जदाराचं वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असावं अशी यामध्ये अट सुद्धा देण्यात आलेली आहे. यामध्ये जे अठरा वर्षावरील लाभार्थी असतील, जे अनुसूचित जमातीतील ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल असे लाभार्थी असतील, असे लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत अर्ज करू शकणार आहेत. शहरी भागासाठी या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचं कौटुंबिक किंवा आर्थिक जे काही उत्पन्न असेल तर ते तीन लाखापेक्षा जास्त नसावं, याच्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सुद्धा द्यावा लागणार आहे. ज्या लाभार्थ्यांकडे स्वतःचं घर नसावं अशा प्रकारची देखील यामध्ये अट या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे जे लाभार्थी असतील असे लाभार्थी आता शहरी भागासाठी या योजनेकरता अर्ज या ठिकाणी करू शकणार आहेत. मित्रांनो, याच्यासाठी शहरी भागातील लाभार्थ्यांना आपल्या भागातील आदिवासी विकास एकात्मिक प्रकल्प कार्यालय जे असेल अशा प्रकल्प कार्यालयामध्ये विहित नमुन्यात अर्ज सादर करायचा आहे. अर्जाचा नमुना यापूर्वी शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध सुद्धा करण्यात आलेला आहे. त्याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळून जाणार आहे. तो विहित नमुन्यातील अर्ज हा शबरी आवास घरकुल योजनेसाठी देण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारचा अर्ज लागणारे कागदपत्र ज्यामध्ये उत्पन्नाचा दाखला असेल, याचबरोबर तुमचे जे काही इतर कागदपत्र मागितले जातील हे कागदपत्र त्या ठिकाणी आपल्याला सादर करावे लागतील. आणि याच्यासाठी आता हे अर्ज आमंत्रित करण्यात सुद्धा आलेले आहेत. पात्र लाभार्थ्यांना जे काही भौतिक किंवा आर्थिक लक्ष्यांक दिले जाणार आहेत तर त्या लक्ष्यांकाच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लाभ दिला जाईल. त्याच्यासाठी आता घरकुलाला अडीच लाख रुपये एवढं अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. चार टप्प्यामध्ये या अनुदानाचं वितरण करण्यासाठी जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातील जी आर सुद्धा जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही तो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ आहे तर त्या व्हिडिओला त्या ठिकाणी आपण जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक अतिशय महत्त्वाचं असं अपडेट या ठिकाणी आपण बघितलं जे की आपल्याला उपयोगी पडेल अशी अपेक्षा बाळगतो. व्हिडिओ इतरही आपल्या गरजवंतांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.